भरपूर आयुर्वेदिक गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. फोंडशीची भाजी कशा पद्धतीमध्ये मी बनवली आहे ते आपण आता पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका.
नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आपण ना पावसाळी रानभाजी आणलेली आहे. ही बघा, ही आहे फोंडशीची भाजी. भाज्या ना पावसाळ्यामध्ये मिळतात. अशा औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. बघा, पावसाळ्यामध्ये येते ही भाजी. चवीला तर एकदम रुचकर असते आणि शरीरासाठी पौष्टिक आहे, आरोग्यवर्धक आहे आणि कधीही खाणारी आहे, चवीला आहे ना एकदम छान लागते. तर ही भाजी साफ कशी करायची बघू शकता. इथे भाजीमध्ये ना ही अशी दांडी असते, ही कडक, ही दांडी काढून टाकायची. अशा प्रकारे आपण आता सर्व भाजी साफ करून घेऊयात एक एक करून. आता ही पहिले भाजी आहे ना आपण सगळी साफ करून घेऊया आणि स्वच्छ असं चार ते पाच पाण्याने धुवून काढायची. चला मग आता आपण भाजी कशा पद्धतीमध्ये बनवायची ते आपण पाहूया.
पाहू शकता तुम्ही इथे फोंडशीची भाजी स्वच्छ धुवून इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे पाहूयात. इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. इथे ना थोडी अशी एवढी अशी डाळ मी रात्री भिजत घातली होती चण्याची, तुम्ही मुगाच्या डाळीत पण करू शकता. फोडणीसाठी हिंग, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची घेतली आहे. इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आणि इथे लसूण चेचून घेतलाय, चांगल्या सात आठ पाकळ्या लसणाच्या चेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून पण भाजीमध्ये घालू शकता. हे बघा, इथे हिंग घेतलेलं आहे, इथे याच्यात थोडासा काढून ठेवला आहे. आणि हे जिरे पावडर आहे आणि इथे हे काही सुके मसाले, हळद आहे, जिरं आहे, मोहरी आहे, लाल तिखट आहे, धने पावडर आहे, गरम मसाला आहे आणि तेल आणि मीठ, एवढं सगळं आपण भाजीसाठी वापरणार आहोत. मी लोखंडी कढई घेतली आहे. शक्यतो पालेभाज्या करताना ना लोखंडी तव्याचा किंवा कढईचा वापर करायचा, म्हणजे आपल्या पालेभाज्या आहेत ना त्या हिरव्यागार असा त्याचा रंग टिकून राहतो आणि आपल्याला आयर्न पण मिळतं. इथे कढई बघा आपली छान तापली आहे. ते एक चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. मोहरी घालूया थोडी, पाव चमचा. हे बघा, तेल तापलेलं आहे, मोहरी फुलायला आली म्हणजे तेल तापलं आहे. थोडं जिरं घालूया. हे बघा, जिरं आणि मोहरी अशी छान तडतडायला लागली का त्यामध्ये ना आपण हिंग घालूया. चण्याची डाळ आहे ना, मग हिंग घालायचं म्हणजे स्वाद पण छान येतो. आता आपण यामध्ये चिरलेला कांदा घालून घेऊया.
कांदा छान आपण ना त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत गुलाबी रंगावर परतून घेऊया. कांदा घालतो आपण त्यावेळेला लगेच आपण हिरवी मिरची पण घालून घ्यायची. कांदा छान गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये ना टोमॅटो घालूया. टोमॅटो नाही घातला तरी पण छान भाजी लागते. आता आपण इथे ना चेचून घेतलेला लसूण घालूया. पालेभाज्या म्हटलं ना की लसणाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं. न पालेभाज्यांमध्ये लसूण घातला ना का ती पालेभाजी खायला एकदम छान लागते, रुचकर लागते. पाहू शकता तुम्ही इथे छान कांदा टोमॅटो मऊ पडलेला आहे. थोडंसं पाव चमचा मी इथे ध-, जिरे पावडर घेतलेली आहे. पाव चमचा इथे धने पावडर, हा छोटा चमचा आहे मसाल्यातला. पाव चमचा हळद, पाव चमचा इथे लाल तिखट आणि पाव चमचा इथे गरम मसाला. आता मसाले इथे छान असे आपण तेलामध्ये परतून घेतले का यामध्ये आपल्याला घालायचे भिजवलेली डाळ. चणा डाळ मी इथे रात्रीच भिजत घातली होती. तुम्ही मुगाच्या डाळीत पण ही भाजी करू शकता. चण्याच्या डाळीमध्ये पण छान लागते आणि मुगाच्या डाळीत पण छान लागते. चांगली मसाल्यांमध्ये परतून घेतली की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून बारीक चिरलेली भाजी घालायची. दोन मिनिट छान अशी भाजी ना परतून घ्यायची. दोन मिनिट आपण यावर झाकण मारून ठेवूया. हे बघा इथे दोन मिनिट झालेले आहेत. भाजी आहे ना, मीठ कधी पण ना भाजी दोन मिनिट शिजून द्यायची, म्हणजे कसं तिचं प्रमाण कमी होतं ना. कुठल्या पण पालेभाज्या असू दे, मीठ नंतर घालायचं, कारण भाजी कमी होते, मग आपला कसा अंदाज चुकला जातो ना, म्हणून भाजी अशी परतून झाल्यावरच मीठ घालायचं. आता आपण इथे थोडंसं असं मीठ घालूया, पाव चमचा. पाव चमचा मीठ इथे कसं भाजी कमी आहे ना म्हणून मीठ कमी घातलेलं आहे. आणि मुळात म्हणजे कसं पालेभाज्यांना पण स्वतःचा थोडासा अंगाला खारटपणा असतोच ना, म्हणून मीठ कमीच घालायचं. इथे बघा हा शेंगदाण्याचं कूट आहे. मी इथे शेंगदाण्याचा कूट घालते भाजीमध्ये. तुम्ही शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे ओलं नारळ पण खवून घालू शकता. फोंडशीची भाजी कशी थोडीशी जाड पानं असतात ना त्याची, तर कसं ती शिजायला जरा वेळ लागतो, तर मग करपून जाऊ शकते ना, म्हणून इथे मी थोडंसं असं पाव वाटी पाणी घालते आणि छान अशी आपण आता ही शिजून घेऊया. म्हणजे कसं ती ना भाजी अशी दाताला ना कचर कचर लागते, म्हणून पाणी घालायचं आणि शिजून घ्यायची, म्हणजे ती कशी आपल्या दाताला कचर कचर लागणार नाही. पण जास्त नाही पाणी घालायचं, थोडंच ती बुडेल एवढी अशी, हे बघा थोडंच पाणी घालायचं. आता आपण इथे गॅस कमी करूया आणि मंद आचेवरती पाच मिनिट अशी भाजी शिजून घेऊया. हे बघा इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि छान अशी आपली भाजी पण बघा झालेली आहे, पूर्ण पाणी आटून गेलं. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही छान अशी आपली फोंडशीची भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.